Shri Swami Samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार. नवरात्रीच्या या पवित्र पर्वामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, वजा नवरात्रीचे उपवास. अनेक लोक मोठ्या श्रद्धेने 9 दिवसांचे उपवास करतात. पण तुम्हाला माहीत आहे का, केवळ उपाशी राहणे म्हणजे उपवास नव्हे. उपवासाचे काही नियम आहेत, काही पद्धती आहेत, ज्यांचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही या नियमांचे पालन केले नाही तर तुमच्या उपवासाचे फळ तुम्हाला मिळणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा काही महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या उपवास करताना लक्षात ठेवणे गरजेचे आहेत. चला तर मग सुरुवात करूया. उपवासाचा खरा अर्थ. उपवासाचा अर्थ केवळ अन्न पाणी न घेणे एवढाच नाही. उपवास म्हणजे स्वतःला शुद्ध करणे, मनाला शांत करणे आणि शरीराला विश्रांती देणे. नवरात्रीमध्ये उपवास करून आपण देवीची आराधना करतो आणि आपल्या इच्छांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतो. यासाठी शरीरासोबतच मनही शुद्ध असणे आवश्यक आहे. 2. उपवास करताना काय खावे आणि काय टाळावे. उपवास म्हणजे पूर्णपणे उपाशी राहणे असा अनेकांचा समज असतो, पण तसे नाही. उपवासासाठी काही खास पदार्थ आहेत जे तुम्ही खाऊ शकता. खाण्यासाठी योग्य पदार्थ: फळे, केळी, सफरचंद, पपई, पेरू, संत्री यांसारखी ताजी फळे खावीत. भाज्या, रताळी, बटाटे, अरबी, अळू, लाल भोपळा यांसारख्या भाज्या उपवासासाठी चालतात. धान्य, शिंगाडापीठ, राजगिरा, कुट्टू, साबुदाणा, वरईचे तांदूळ यांसारखी धान्ये खाऊ शकता. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, दही, पनीर, ताक, तूप हे पदार्थ उपवासासाठी उत्तम आहेत. सुकामेवा, बदाम, काजू, अक्रोड, पिस्ता यांसारखे सुकामेवा तुम्ही खाऊ शकता. टाळायचे पदार्थ: साधे मीठ. अन्नपदार्थांमध्ये उपवासासाठी सैंधव मीठ, रॉक सॉल्ट वापरले जाते, साधे मीठ नाही. कांदा आणि लसूण हे पदार्थ तामसी मानले जातात, त्यामुळे उपवासाच्या काळात ते पूर्णपणे टाळावे. धान्य, गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ यांसारखी सामान्य धान्ये खाऊ नयेत. मसाले, गरम मसाला, हळद, धणे पावडर यांसारखे मसाले वापरू नयेत. फक्त जिरे आणि काळी मिरी वापरू शकता. 3. उपवासाचे नियम आणि महत्त्वाच्या गोष्टी. उपवासाचे खरे फळ मिळवण्यासाठी काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. सात्विक रहा. उपवासाच्या काळात सात्विक आहार घ्या. याचा अर्थ असा की असे पदार्थ खा जे तुमचे मन आणि शरीर शांत ठेवतील. तळलेले, मसालेदार पदार्थ टाळा. विचार आणि वाणी शुद्ध ठेवा. उपवास फक्त शरीराचा नाही तर मनाचाही आहे. वाईट विचार, राग आणि इतरांबद्दल द्वेष करणे टाळा. नेहमी चांगले बोला आणि कोणाचेही मन दुखवू नका. पाण्याचे योग्य सेवन. उपवासाच्या काळात शरीराला पाण्याची गरज जास्त असते, त्यामुळे भरपूर पाणी प्या. नारळ पाणी, लिंबू पाणी, ताक आणि फळांचे रस यांचे सेवन करा. यामुळे शरीर हायड्रेटेड राहील.
प्रार्थना आणि ध्यान. केवळ उपाशी राहून काही उपयोग नाही. उपवासाच्या दिवसांत देवीची पूजा करा, आरती करा आणि ध्यान करा. यामुळे तुमचे मन शांत राहील आणि तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल. नियमितता. जर तुम्ही 9 दिवसांचे उपवास करत असाल तर ते 9 दिवस नियमाने पाळा. उपवास तोडू नका. जर शक्य नसेल तर तुम्ही 1 किंवा 2 दिवस उपवास करू शकता, पण जेवढे ठरवले आहे तेवढे उपवास नक्की पाळा. 4. उपवास करताना होणाऱ्या सामान्य चुका. अनेक लोक उपवास करताना काही चुका करतात, ज्यामुळे त्यांना उपवासाचे पूर्ण फळ मिळत नाही. भरपूर तळलेले पदार्थ खाणे. उपवासाचे पदार्थ, बटाट्याचे वेफर्स, साबुदाणा वडे तळलेले असतात. असे पदार्थ जास्त खाल्ल्याने वजन वाढू शकते आणि पचनक्रियेवरही परिणाम होतो. त्याऐवजी भाजलेले किंवा उकडलेले पदार्थ खा. भरपूर चहा आणि कॉफी पिणे. उपवासाच्या काळात चहा किंवा कॉफी जास्त प्रमाणात पिऊ नका. त्याऐवजी हर्बल चहा किंवा लिंबू पाणी प्या. आळस आणि नकारात्मकता. उपवासाच्या दिवसांत काही लोकांना अशक्तपणा जाणवतो आणि ते आळशी बनतात. असे होऊ देऊ नका. दिवसभर सकारात्मक राहा आणि देवीचे स्मरण करा. निष्कर्ष. नवरात्रीचे उपवास हे केवळ एक धार्मिक कार्य नाही, तर स्वतःला शुद्ध करण्याचा एक मार्ग आहे. या उपवासाने आपले शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होतात. जर तुम्ही या नियमांचे पालन केले तर तुम्हाला देवीचा आशीर्वाद नक्की मिळेल. या नवरात्रीत उपवास करताना या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. तुमच्या उपवासाचे फळ तुम्हाला नक्की मिळेल.